बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा दहावीचा निकाल 95.59% लागला. सर्वच विद्यार्थ्यांनी चांगले गुण प्राप्त केले. या परीक्षेत मुलींनी बाजी मारली आहे. नम्रता कोटी 97.40% गुण मिळवून केंद्रात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. कुमारी अंकिता दहिवडी हिने 94.80% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला. कुमारी श्रावणी हिरेमठ 84.80% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला, तर कुमारी साक्षी शेवाळे 94.20% गुण पटकावलेले आहे. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमन महादेवप्पांना होर्तीकर, व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, मुख्याध्यापक SC जमादार, त्याचबरोबर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदनही करण्यात आले.